हॅलो, नमस्कार सर्व खाद्यप्रेमींचं मी माझ्या Sneha's kitchen corner या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे अक्षय तृतीया स्पेशल थाळी. म्हणून मी देवी अन्नपूर्णेला नमस्कार करून आजच्या रेसिपीची सुरुवात करत आहे. आजच्या दिवशी आपल्याला अक्षय सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी माझ्याकडून प्रार्थना. आज आपण बनवणार आहोत आमरस. आमरस हा अक्षय तृतीये म्हण अक्षय तृतीयेसाठी खाद्यप्रेमींसाठी पर्वणीच असते. त्यासाठी मी मस्त रसाळलेले छान पिकलेले आंबे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून वॉश करून ठेवलेले आहेत आणि त्याचा चीकही काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आमरस करायला सुरुवात करूया. आंबा नेहमी एका बाऊलमध्ये छान असा दाबून मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी आंबा कशा प्रकारे प्रेस करते, त्यातून कोय अगदी अलगदपणे निसटून जाते आणि असं चोळल्यामुळे आंब्याचा पल्पही सगळा खाली निघून जातोय, सालीला काहीही चिकटून राहत नाही. तुम्ही बघू शकता मी सालही तुम्हाला दाखवलेली आहे. असे सगळे आंब अशा सगळ्या आंब्यांचा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि माझं हे नवीन यूट्यूब चॅनल तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझे जर व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता पूर्ण आंब्यांचा पल्प हा मोकळा होतोय. मी हा आमरस नेहमी मिक्सरमध्येच बनवते, तुम्ही बघू शकता. मी हे जायफळ पूड घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी प्रत्येक गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकतेच आणि थोडी वेलची पूड ॲड केलेली आहे. आणि मी या आमरसमध्ये माझ्याकडे बारीक साखर आहे म्हणून मी ती यूज करत आहे. तुम्ही मोठी साखर किंवा गूळ वापरून जरी आमरस बनवला तरी चालेल, तर तोही खूप छान होतो. तुम्ही बघू शकता माझ्या आमरसाची कन्सिस्टन्सी मिक्सरमधून काढल्यावर खूप छान असा आमरस तयार झालेला आहे, घट्ट दाटसर खूप मस्त आमरस तयार आहे. हा मी फ्रीजमध्ये आता थंड करायला ठेवणार आहे. नैवेद्याची सुरुवात ही गोड पदार्थापासून झालेली आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते मी पुरी पुरीचं पीठ हे कसं घ्यायचं. मी हे दोन मोठे बाऊल आपला घरातलं गव्हाचं पीठच घेतलेलं आहे आणि मळण्यासाठी पाणी हे दोन चमचा मी रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतात. मी अर्धा छोटा चमचा साखर घालते आणि चवीनुसार मीठ घालते. साखर घातल्यामुळे पुऱ्या खूप खुसखुशीत आणि एक पुऱ्यांना छान शाईन येते. आणि एक दोन चमचे मी तेलाचं मोहन घातलेलं आहे की त्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात, मऊ पडत नाहीत. आणि हे तेलाचं जे मोहन आहे ते सर्व पिठाला छान असं हातांनी चोळून घ्यायचं आहे.
ते थोडं ही प्रोसेस थोडी पीठ थंड झाल्यावर केली तरी चालेल. हे पुरीचं पीठ असं घट्ट मळायचं आहे, अजिबात सैल नाही मळायचं. आणि हे दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता आपण बनवणार आहोत पनीर बटर मसाला. त्यासाठी मी घेतलेला एक कांदा, टोमॅटो, हे सुहानाचं पनीर बटर मसाल्याचं पॉकेट आहे. दहा ते पंधरा काजू आहेत. हे पण छान पनीर चॉप करून घेत आहोत. कांदा टोमॅटोही आपण रफली चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान पनीर चॉप होते. तुम्ही तुम्हाला कोणत्या प्रकारची रेसिपी माझ्याकडून बघायला आवडेल तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, कमेंट सेक्शन्समध्ये. मी कांदा टोमॅटो हे थोडे असे सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेते तव्यावरती. तुम्ही बघू शकता चॉप केलेलं पनीर हे असं सगळं पनीर मी असं स्क्वेअर शेपमध्ये घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आणि इकडे मी जिरा राईस बनवणार आहे, त्याचीसुद्धा तयारी माझी चालू आहे. मी हे बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि दहा मिनटं भिजत ठेवलेला आहे. त्यासाठी काजू घेतलेले आहेत, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे आणि जिरे घालणार आहे फोडणीला. तुम्ही बघू शकता कुकर तापलेला आहे, त्यात मी जिरे घालते, कढीपत्ता घातलेला आहे. जिऱ्यानंतर कढीपत्ता घातला की तेलाचं टेम्परेचर थोडं नॉर्मलला येतं. आणि थोड्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता मी काजू घालते. ते काजू छान मस्त गोल्डन रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. कुठेही काजू करपून आपल्याला नाही द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान आपले काजू भाजत येत आहेत. आणि मी यात कोथिंबीर घातलेली आहे. तर हो, मी जिरा राईसमध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरते, त्याची फोडणी खूप छान बसते आणि तो जिरा राईस मला आवडतो. आता हे सोक करून ड्राय केलेले तांदूळ आपण घालूयात. तांदूळही छान भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण यात गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातलं की भात पटकन होतो. दोन शिट्ट्यांमध्ये आपला जिरा राईस छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता हे मी रफली चॉप केलेलं कांदा, टोमॅटो आणि भिजवलेल्या काजूची छान पेस्ट तयार करून घेते. तुम्ही बघू शकता खूप स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे.
आहे. चला आपण लगेच पनीरची रेसिपी तयार करायला घेऊयात. पनीर बटर मसाला. तर मी फोडणीला जिरे वापरणार आहे आणि पनीर बटर मसाला आणि दूध मी एकत्र केलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून ठेवलेली आहे. आणि ही आपली कांदा टोमॅटो आणि काजूची पेस्ट आणि मी ही लसूण पेस्ट यूज करणार आहे. बघू शकता आपला कांदा टोमॅटो हे मस्त भाजून होत आहे. त्यात मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे. का तर लाल तिखट हे आपण कांदा टोमॅटो ग्राइंड करतानाही घातलं होतं, ते लक्षात ठेवायचं, त्यामुळे जास्त नाही घालायचं आहे. आता मी आपली जी मसाला आणि दुधाची एकत्र करून ठेवलेली पेस्ट आहे ती ॲड केलेली आहे आणि हेही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता ह्याचा आरोमा सर्व घरभर पसरलेला आहे. खूप छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. बघा आपली पेस्ट आता भाजायला भाजतही आलेली आहे व्यवस्थित, त्याला बबल्स येत आहेत. ह्या स्टेजला आता आपण यात पनीर ॲड करणार आहोत. पनीर मी असंच ॲड करते, मला सॉफ्ट पनीर आवडतं, मी पनीर फ्राय करून नाही घेत आहे. आता हे पनीर घातल्यावर छान मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून सगळा मसाला पनीरमध्ये छान कोट झाला पाहिजे, त्याची टेस्ट उतरली पाहिजे. आता ह्या ह्यातही आपण मगाशी गरम करून घेतलेलं पाणी ॲड करायचं आहे. पाणी एकदाच गरम करून घेतलं की आपल्याला सारखं सारखं पाणी गरम नाही करावं लागत. तुम्ही बघू शकता भाजी कशी दिसतेय. पाण्याची पाणी आपण आपल्या आवडीनुसार ॲडजस्ट करा आणि मीठ घालून ही पाणी पाच ही भाजी पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायची आहे. मी एक चमचा बटरही घातलेला आहे त्यात. तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनी आपली भाजी कशी छान ग्रेव्ही दाटसर झालेली आहे. खूप मस्त अरोमा पसरलेला आहे घरभर, खरंच सांगते खूप छान टेस्ट आहे. आणि तोपर्यंत आपला भाताचा कुकरची शिट्टीही लूज झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपला पांढरा शुभ्र भात आणि पनीर तयार आहे.
तोपर्यंत मी पापड तया तळायला घेतलेले आहेत. आता मस्त पांढरे शुभ्र पापड तयार आहे. तोपर्यंत मी तेल तापेपर्यंत पुऱ्यांची तयारी केली होती. मी असा थोडासा मोठा गोळा घेऊन अशी चपातीसारखी मोठी चपाती लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या एजेस. आणि मी वाटीच्या साहाय्यानं पुऱ्या पाडते की जेणेकरून सर्व सर्व पुऱ्या ह्या एकसारख्या होतात आणि पटकन होतात. एक एक पुरी करायची असेल तरी तुम्ही करू शकता, पण अशा एका लेवलच्या पुऱ्या होतात, सगळ्या एकसारख्या पुऱ्या. आता मी फ्राय करून घेते.
फुलल्यात किती छान टम्म टम्म.
बघा कशा टम्म फुगलेल्या पुऱ्या झालेल्या आहेत, खूप छान फुगलेल्या आहेत, अजिबात तेलकट नाही झालेल्या पुऱ्या, का तर आपलं पीठ हे खूप छान भिजलेलं होतं. बघू शकता खूप छान पुरी झालेली आहे. आता मी तुम्हाला ता थाळी दाखवत आहे. माझ्या पुऱ्या तयार आहेत. अळूवडी आहे. मी अळूवडीची रेसिपी आज नाही दाखवली का तर ऑलरेडी माझ्या चॅनलवर अळूवडीची रेसिपी पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ही नैवेद्याची थाळी आहे, बघू शकता. पुरी ज मस्त पांढरा शुभ्र.